नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. जुन्या भांडणाच्या कारणावरून गुन्हेगाराचा खून करून गेले नऊ महिने फरार असलेल्या आरोपीला पकडण्यात गुन्हे शाखेच्या युनिट चारला यश आलंय. ओम गोरे असं अटक केलेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. अभिषेक राठोड याचा एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्घृण खून करण्यात आला होता. अभिषेक राठोड याच्यावरही अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. दाद्या पाटोळे आणि इतरांबरोबर अभिषेक याची भांडणे झाली होती. जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांनी अभिषेकवर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला होता. यामध्ये पोलिसांनी काही जणांना अटक केली होती. तेव्हापासून ओम गोरे हा फरार होता. येरवड्यात झालेल्या एका गुन्ह्याचा युनिट चारचे पथक समांतर तपास करत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार राहुल परदेशी यांना त्यांच्या बातमीदाराकडून ओम गोरे हा वाडिया बंगल्याजवळील फुटपाथवर थांबला असल्याचे समजले. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन ओम गोरे याला ताब्यात घेतले. त्याने खुनामध्ये सहभागी असल्याची कबुली दिली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.